पूर्ण असं आत आतमध्ये घाल.
असं गिळण म्हणा.
हा, तसं नाही, तसं नाही, तसं
असं धरा पोरी. तिथंच निघणार सुपारी.
साक्षी नका सोडू आता.
साक्षी ताकद.
मग तुम्हाला म्हणले मी सगळ्यात भारी साक्षी.
चिमटे घेऊ नका बाप पोरीला.
ऐकणार रे.
बाजाला सोड बाई, आपल्या बांगड्या फुटत्यात.
किती बारीक असे बारीक दोन कांदे असतात त्याच्या.
हे इथं आहे ना, येईल नाही ना टायगर आहे.
तुम्हाला लावता येत असलं तर चांगलं लावा.
ए, पाठ्या सोड आधी, पाठ्या सोड.
बघितलं का किती बारीक बारीक आणलं टाक्या, मोठी आण रे.
हा.
तिने पॅक केलंय. अरे इतका पॅक केल्यावर कसं खोलंग ते मग?
ए दोन हात सोड, एक हात सोड.
रवी लाव की ताकद जरा.
साक्षी सोड, थोडं लाव दे.
कर ना, लाव की गालाला.
हा बाजाला थोडं थोडं लाव दे.
कर उलसक उलसक. डोक्याला नको लावू.
गाला लाई द्या का फक्त डोळ्याला नको.
राहू दे, गालाला लावू दे फक्त.
तोंड सांभाळ तोंड.
गालाला लाव गालाला.
लय असं हे नका करू, ते आग होत असते.
इतकं पक्का धरल्यावर कसं जमत?
रवी, ते हे हळदीने आग होत असते डोळ्यात आणि लय.
हा, कलर पदर काढ, पदर काढ चांगलं.
हा,
डोळ्या डोळ्यात नका जाऊ देऊ, लावा गालाला लावा.
हा, डोळ्यात नाही
खरगुडी हळद असते त्याने. थोडी थोडी लाव दे, ते लय जोरात लाव.
गालाला ये उभा राह ना, मा- कंबरडं जाईल ना,
हा, थोडी थोडी लाव, कारण की ते आग होत असते. हा, चरबट असते ना ते.
हा, मग आग चार बाट.
बस झालं, तोंडात जाईन.
साक्षी तोंडात घुस जाईल तोंडात.
हा, बस, थोडे थोडेच लावा, कारण की ते आग होईन.
तोंड तोंड बघा.
हे हळद चारबाट लय.
हाय ना हा.
बारीक हळद पुडीतली हळद कालायची ना उशी.
नाही ना, चरबाट हळद आहे. तुम्ही घरातली नाही
पुडी मधली काऊन नाही कालेली?
दळलेली.
अगं, पण थोडी याची बी पाहिजे होती ना, त्या जेवारी जादा आहे.
पुडीतली पाहिजे होती.
हा ना.
बारीक नाही.
हा, लय एकत्र झाले पडत.
फोटो काढ.
दोय हाताने.
आता ह्या काय
फक्त डोळ्यात जाऊ नका देऊ, आग होती ती.
बस झाली, लाव इकडून उलशी. हा.
नाही लावली ना.
तीन बारे द्यायची.
तीन बारे हा.
हा, अजून दे.
दे. आता पाठीव टाकाय पाठीव.
तोंड द्या व्यवस्थित, ना तर काय उपयोग होईल? द्या लवकर.
मग साक्षी चांगला नाही दिला का मग चोळ्या चांगली रगडून उठून चोळ्या उठून लाव, उठून तिकडून लाव अशी.
नको नको काय.
नाही नाही, तोंडाने उघडा करी लाव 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 चांगली
आय.
आई, आता काय करणार आहे?
चोळून लाव साक्षी,
आमची हरणारी पार्टी आहे ती कवा बी.
पोरगा बाजू घ्या, पोरगा ते कांदा मारेन, पोरगा बाजू घ्या.
चोळून लाव सा- साक्षी.
तू काय तू घेऊन आलाय?
काय आलंय?
कांदे घेऊन आलाय.
हा ना, हा ना, हा ना. काय नाही, एवढा चान्स असतो, हाणून घे. मोठ्याले कांदे नाही दिले, बारीक बारीक कांदे दिले त्यांना.
नको नको मोठा.
पाणी आणा गरम गाई
त्याने ते हातातलं सोडायचंय ना.
आणि रवी घ्या की हाताने.
दे बरं पाणी बरं आहे का?
टाक टाक टाक.
गरम नाही लागत.
नाही
कोणी त्याच्या पाणी त्याचा घ्या
आहेत ना ते याच्यात टाक आधी.
तुम्ही टाका पाणी.
थांबलंय ऐक ते त्याला बाहेर असले ना
नाही बरं आहे त्याच्यात टाक. हळू जा बाई लेकरं बघा त्यांची.
पाणी टाका
नाही नाही अंगावर नको.
सुटत
ही झालं का ते? हा ते होय.
फोटो
फोटो काढले, व्हिडिओ काढले, सगळं झालंय.
हा काढ.
काढले.
एकाच हाताने सोडा जरा मी.
इकडं तिकडं नका ओढून ते अजून गाठ पॅक बसन.
खाणार
नाही का?
किती हुशार आहे ना.
काल मी आसडी मारली होती सोडायसाठी, ध्यानात आहे त्यांच्या.
सोडायला सोपी होईल मग.
तिकून पाणी वाटायला त्याला.
मोबाईल कुठे?
पारडं ना आता या.
हा सुटलं का त्याचं? सुटलं.
हातातून काढ
हा
करून हातातून काढ ना मोर.
तो गाठ ते
ते आवळीन त्यो शेंड्याला गाठण पैसे शेंड्याला.
असं गाठ होती.
रवी हाताने काढ अशी वरून
नसली सुटत तर तुझ्या हाताने सोडा, बुताडा होईल.
ते दोघं.
सोडणार सोडणार.
घ्या काढून पुढं घे.
टाका पाणी टाका मग हे हे टाका पाणी.
आणि टाका पाणी आता.
वारले उचला आंधी वारले.
पोरं मांडावं लागते ना मोर.
हा मग पोरं पुढं म्हणून वारले होता ना आंधी.
पोरं हे करा, हे काय पोरं?
गाडी टाका.
वाता आता. पोरं उभ्या करा ना.
आवाज
आणि आता इकडं वा, आता तू तू इकडं वा, पोरं पुढे उभा करा.
अजून टाइम आहे.
अजून टाइम आहे तुम्हाला घ्यायचं, आताच नको.
जा बाबा, जा बाबा.
पोरांना खाला आणि लवकर जा.
नुसतं उभं राहायचंय. काय येडी बाई पोरगी.
अरे रवी काकांना
आपली पिली तर राहिली असती उभा, ती गेली शाळा.
हा.
आमची पिली गेली शाळेत नाही का?
राहू दे आता, एक का होईना आहे ना.
तसंच उभं राहायचं म्हणा त्याला, काय होतं नुसतं.
राणी राय उभा बाई.
नुसते हात पाय धुवायचे, अंगावर पाणी टाकलं लेकराच्या.
आपण लहान अगं माझं लय ए बस बस.
हा.
ओमा आंघोळ करून घे आता.
आता तिला जाऊन दे नानी. ऐका, अशा मामी गेली आंघोळ घाला त्यांना.
बस आता नाही ते.
ए,
घरचे दिले सोडून
तिला घ्या आता नानी. हा.
त्याला आता चांगलं पाणी आणि रवीला इथंच करून द्या आंघोळ.
काय येईन.
कलर आहे हो.
ते धुवून काढा आणि चांगलं पाणी द्या आंघोळ.
काय माहिती, पण आता आहे तिच्या मैत्रिणी. कोण आता?